लाईट तो आमचा बंद कर. हल्ली काय लाईट बंद करायचं विसरायला लागले रे बाबा तुमचं. बरं असं ते. तर खूपच चेहरा जरासा काळपट काळपट झाला होता, मग म्हटलं आज पुन्हा एकदा चेहरा फ्रेश करणं आवश्यक आहे. तर खास तेवढ्यासाठी मी काय केलं आज, तर हे मेकअप बेस हा जो आहे आता ज्या मी लावून झालेला आहे, पण हा मेकअप बेस मी असा असा घेतला आणि संपूर्ण चेहऱ्याला लावला, अगदी थोडा थोडा असा असा थोडा थोडासा लावला चेहऱ्याला, चेहरा फ्रेश करण्यासाठी बरं का. खूपच काळपट झाला होता, कितीही म्हणजे त्याला खास आता त्याच्यासाठी मेंटेनन्स करणं आवश्यक होतं, सर्व्हिसिंग करणं. तर मी सुरुवातीला मेकअप बेस लावलेला आहे अगदी थोडासा, त्यानंतर ही कॉम्पॅक्ट पावडर कंपनी कुठली पण तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यात तीन चार शेड असतात, मला हा शेड बरा वाटतो लाईट, म्हणून मी हा लावलेला आहे, घेतलेला आहे. फार मेकअप नसला तरी थोडंसं तरी जरा टचअप करावंच लागतं. खरं तर आता मी लिपस्टिक पण पाहिजे थोडीशी लावायला, म्हणजे छान दिसेल. लिपस्टिक राहिली आतमध्ये, असू दे नंतर. बस मस्त. मोबाईलचे जे बॉक्स असतात त्याचा हा उपयोग, हा मोबाईलचा मस्त बॉक्स, हा त्याच्यामध्ये या सर्व गोष्टी अशा मस्त ठेवलेल्या असतात. मी सगळ्याचा उपयोग करायचा. पेन्सिल फिरवायची, एक चार दिवसातनं एकदा पेन्सिल फिरवली की जे अगदी विरळ असतात ना केस, ते दाट वाटायला लागतात. आता वयोमानानुसार जरा केस हे विरळ होणारच. चला आता थोडीशी पिंक लिपस्टिक लावते मी, दुसरी लावत नाही. बाकीच्या लिपस्टिक आहेत पण मला त्या फार आवडत नाहीत. आणि असा हा थोडक्यात मेकअप केलेला आहे छानपैकी. झालं, भरपूर झालं. तर जरा फ्रेश वाटतं आपलं आपल्यालाच. आज मुद्दाम हे दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ केला की हा ड्रेस मी आणलेला आहे विकत, दुकानात जाऊन. मी ऑनलाईन खरेदी करत नसते, दुकानात जाऊन खरेदी केलेला आहे. तर बघा, ही आता फॅशन आहे ना अशा पद्धतीची. तर ही माझी गुढीपाडव्याची खरेदी झालेली आहे आज. मंगळसूत्र ही नवीनच आहे, हे कानातले हे बघितलेलेच आहेत तुम्ही, पण हे मंगळसूत्र याच्यावरती मॅच होत आहे. तर एकूण असं हा गुढीपाडव्याची माझी खरेदी हजारपर्यंत पडला मला हा. माहीत नाही मला महाग पडला का स्वस्त पडला, पण एकदम कॉटन आहे, छान आहे, मला आवडला. आज मी बाहेर गेले होते तेव्हा मला तो घ्यायला घ्यावासा वाटला. म्हटलं चला गुढीपाडव्याची खरेदी सुरुवात. तर कसं वाटतंय हा ड्रेस आणि केलेला हा छोटासा मेकअप जो आपल्याला सहज जाता जाता पाच मिनिटात होऊन जातो. आणि या वयामध्ये खूप भडक मेकअप करण्यापेक्षा असा लाईट मेकअप छान वाटतो. तुम्ही म्हणत होतात की मॅडम लाईट मेकअप करत जा, छान वाटतो, छान वाटतो. हो बरोबर आहे. तर लाईट मेकअप केला पाहिजे, तसा मी आज तो केलेला आहे. कसं वाटतंय?